चला नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आता तर टाईम रात्रीचा खूप झालेला आहे, जवळपास साडे अकरा वाजून गेलेले आहेत. आता बघू कोणी येतं आहे का नाही. आले तर ठीक आहे, नाही तर मग आपला लाईव्ह ते एंड होईलच. तरी पण जे येतील ते येतील, कारण येतातच, असं नाही की येत नाहीत. तरी बघू आता किती जण येतात लाईव्हला. एक मिनिट, एक मिनिट झाला, पण अजून झिरोच आहे बाबा, झिरो. जे येतील ते येतील, येणार तर आहेतच, असं नाही की नाही म्हणजे येणारच नाहीत, असं होणार तर नाही. तरी पण बघू आता नोटिफिकेशन कोणाला ती किती जण शॉर्ट फीडमध्ये जर लाईव्ह गेलं तर किती जॉईन होतात ते ते पण कळेल. परंतु अजून तर शून्यच आहे. दोन मिनटापर्यंत वेट करू आपण, नाहीतर मग परत एकदा लाईव्ह स्टार्ट करावं लागेल. का प्रायव्हेटमध्ये पडला आहे ते पण कळलं नाही, सॉरी ते पण पाहिलेलं नाही मी. एक सिंगल एक म्हणजे लाईव्ह जायला आता म्हणजे जॉईन व्हायला लागली. तर जशी एक जण जॉईन झालेली चाहे पण झालेलं आहे, त्यांनी एक कमेंट आणि लाईक नक्कीच करा की तुमचं म्हणजे फर्स्ट लाईक फर्स्ट कमेंट पडू शकते. तो पण गेला, गायब झाला. ठीक आहे, असो. काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे वाटतं, कारण शॉर्टवूडमध्ये लाईव्ह केल्यावर पब्लिकचा आराम के साथ येते, म्हणजे शंभर दोनशे तीनशे चारशे असा आकडा तर येतच राहतोय. <clears throat> परंतु आज फक्त तीनच आलेले, ते पण म्हणजे बहुतेक तर शॉर्ट फीडमध्ये गेलेला नसावं लाईव्ह, त्याच्यामुळं तसं होत असेल. तरी पण बघू आपण नंतर ट्राय तर करू परत एकदा लाईव्ह. नाही, बहुतेक तर गेला आहे, उशीर झाला वाटतं आज. ज्यांनी पण नो म्हटलेलं आहे त्यांनी एकदा ब्लॉग नक्कीच बघा. जर बघितला तरच कळेल, असं तर काही कळणार नाही. त्याच्यामुळे नक्की एकदा आठवणीने बघा आणि लाईक कमेंट पण नक्कीच करा आठवणीने, जर बघितलं असेल, बघणार असाल तर. कारण बघताल अशी अपेक्षा तर आहे सगळ्याकडनं, नाही का. ट्वेंटी नाईन म्हणजे शॉर्ट फीडमध्ये तर बहुतेक तर हां गेला आता शिक तर एकशे बावन्न दीडशे प्लस झाले. तर ज्यांनी पण ब्लॉग जर पाहिलेलं नसेल तर त्यांनी नक्कीच बघा आणि सगळे बघा नक्कीच, आणि तिथं पण कमेंट आणि लाईक कराच. आता रात्रीचे वाजले तर अकरा वाजून चौतीस मिनटं झाली जवळपास आता.
तरी पण चला म्हटलं आता सगळ्यांसोबत थोडं पाच दहा मिनटं बोलावं. जर कमेंट केले कोणी तर त्यांचा रिप्लाय वगैरे देता येईल, परंतु जे पण कमेंट करतील त्यांचा देऊ आपण रिप्लाय, पण नाहीच कमेंट वगैरे केला तर मग कळणार नाही, नाही का. आणि जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी व्हिडिओ वगैरे पाहिलेले नाही त्यांनी पण नक्की एकदा व्हिजिट द्या चॅनलला आणि तिथून पण नक्की बघा. तुमचं एक एक व्ह्यूज आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि तो देताल सगळ्याकडनं अपेक्षा आहे. शंभर जण बघतात आहे, शंभर जणांपैकी जर आता दहा जणांनी जरी पाहिलं तरी लई झालं आपल्याला. एकशे नव्वद एकशे नव्वदमध्ये दहा जणांनी जरी आपल्या आता सध्या जर ब्लॉग जर पाहिला आणि कमेंट जर केली तर आपल्यासाठी खूप काय. आता बघू त्या दहामध्ये कोण कोण येतात आहे, चॅनलला कोण कोण व्हिजिट देत आहे, व्हिडिओ कोण कोण पाहते. आता दहाशे म्हणजे एकशे नव्वदमध्ये किती जण येतात ते बघू आणि कमेंट पण कोणाकोणाची येते त्याला पण नक्की बघता येईलच. हे तीन ओट आलेले आहेत, तिन्ही म्हणतात ते नाही पाहिला, मग नक्कीच बघा तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथून बघितल्याशिवाय तर काही कळणार नाही. तुम्ही नक्की बघताल अशा अपेक्षा आहे. Ninety five. आजकाल थोडा उशीर व्हायला लागला आहे लाईव्हला पण, कारण टायमिंग आपला वेगळाच व्हायला लागला हा. कारण आता उशीर तर म्हणजे ह्या टाईम लाईव्हचा नाहीच, परंतु म्हणलं चला यावं. म्हटलं दहा पाच तर नवीन भेटतात, एक कमेंट कोणी करेल. दोनशे अडुसष्ट चार ओट आले पाहिजे, चारही ओट नाहीच म्हणतात, नाही पाहिला ब्लॉग. मग सगळ्यांनी तर बघायलाच पाहिजे. एकदा नाही कमेंट करू तर एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथून नक्की बघा तर कळाल. दोनशे अडुसष्ट जण बघतात आहे लाईव्ह स्ट्रीम. आता त्याच्यातले चॅनलला व्हिजिट किती जण बघतात ते देणार आहे तर ते माहीत नाही आपल्याला, परंतु देतील अशी सगळ्याकडनं अपेक्षा करायची, कारण सगळे चांगले सपोर्टर आहे, सगळे चांगले व्ह्यूज देतात ते. आता बघू त्यातले किती जण म्हणजे आपल्या लाईव्ह स्ट्रीमला किती जण सपोर्ट करतात आणि किती जण चॅनलला व्हिजिट देतात जाऊन याच्यामधले, त्यातून पण कळलंच, असं नाही की नाही कळणार. Ninety seven ninety seven ninety seven अजून पण चला, जे पण नवीन असतील त्यांनी कमेंट करा, सिंगल कमेंट. कमेंटचा मानकरी कोण आहे आज ते माहीत नाही, पण जे पण कमेंट करतील त्यांचा रिस्पेक्टली रिप्लाय दिला जाईल आणि त्यांचं नाव घेऊन त्यांची कमेंट वाचली जाईल. तर एकदा ट्राय करून बघा, जर तुमची कमेंट नाही रीड केली तर कमेंट डिलीट करू शकताय, रीड केली तर ठीक आहे. दोनशे सत्तर जण बघतात आहे लाईव्ह स्ट्रीम सध्या पण. दोनशे सत्तर दोनशे सत्तर not is joke. One sixty one. Blog जर कोणी पाहिलेलं नसेल तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी नक्की बघा आणि चॅनलला एकदा व्हिजिट द्या. चॅनलच्या प्रोफाईलला जा, तिथून सगळे लिंक वगैरे बघा, सगळे शॉर्ट व्हिडिओ बघा कसे अपलोड केलेले आहेत, लाँग व्हिडिओ बघा, लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेतच. तर सगळ्यांनी एकदा जर पाहिलं तर बरं होईल नाही का.
One seventy one. आता चार वोट पडलेले, चारपैकी एक जण म्हणत आहे पाहिला आहे आणि पंच्याहत्तर टक्के जण म्हणतात नाही पाहिला. सो असं ज्यांनी पाहिलेलं नाही, आज रात्री सात वाजता अपलोड केलेलं आहे, आता सात वाजता अपलोड केलेलं नसेल पाहिला तर नक्कीच बघा, कारण ब्लॉग तर नवीन अपलोड केलेला, आता डेली तर येणारच आहे, काय नाही काय आपलं चालू असणारच आहे. तरी पण जर सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला तर नवीन ब्लॉग येतील, नाही तर मग नाही सपोर्ट केला तर काय येणार नाही का, मग नाही करू शकत, कारण मेहनत करायची, त्याला जर नाही सपोर्ट भेटला तर मग काहीच उपयोग नाही. दोनशे पंधरा लाईव्ह स्ट्रीमला एवढे जण येतात ते बघतात ते, परंतु श जे ब्लॉग वगैरे अपलोड केल्यानंतर तिथं काय प्रॉब्लेम होते माहीत नाही, कारण ते कसं आहे पहिल्यापासून जे आपण का वर्क करतो आहे, काम करतो आहे, त्याच्यातच पब्लिक आपली जॉईन होते. त्याच्यामुळं आता ब्लॉगिंगचं आता स्टार्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल त्याला. असं नाही की आपले लगेच व्ह्यूज येणार आहेत, असं नाही होऊ शकत, थोडा टाईम लागेल, येईलच काय नाही काय, त्याला काहीतरी बेनिफिट भेटेलच ना, नाही का. एटी पर्सेंट नाही म्हणतात, ते ट्वेंटी पर्सेंट पाहायला म्हणतात ते. मग ज्यांनी पण ज्यांनी पण पाहिलेलं नाही त्यांनी पण नक्कीच बघा एकदा. मग असं नाही की नाही बघायचं, एकदा बघितल्याशिवाय काय करणार आहे नाही का. एकशे सात, तीनशे सव्वीस, डायरेक्टली तीनशे सव्वीस. आता कमेंट पडणार आहे, एक ना एक तर शंभर टक्के कमेंट पडेलच, कारण एकदम व्ह्यूज जर आले तर त्याच्यातून कमेंट पण येतात आणि एकदा कमेंट चालू झाले की सगळे नंतर एकामागे एक कमेंट करत राहतात ते. तर रिक्वेस्ट आहे सगळ्यांनी, नवीन जर चॅनलवर जर नवीन असाल सगळे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या गावाचं नाव आणि आपल्या गाव शहराचं नाव पण नक्की कमेंटमध्ये सांगा, ते वाचलं जाईल, त्याचं रेडी केलं जाईल. एकदा नक्की ट्राय करून बघा, नाही घेतलं तर परत कमेंट पण करू नका, एकदा ट्राय तर करून बघा सगळ्यांनी. कारण जे कमेंटवर बोलायचे त्यांनी कमेंटवर बोलू शकता बिंदास. आता सध्या कमेंट कमेंटचं ऑप्शन ओपन आहे आपलं, तिथून कमेंट पण करू शकता. लाईव्ह चॅटचं ऑप्शन ओपन केलेलं आहे मी, तर एकदा कमेंट करून ट्राय करून बघा. नाही जर रीड केलं तुमचं नेम तर नंतर ठीक आहे, परंतु आधी कमेंट केल्याशिवाय कसं बोलणार नाही का. एकशे पंधरा, एकशे नऊ, सहा वोट पडले. Thirty three percent yes, sixty seven percent no. Okay, तर बघा अजून कोण कोण कमेंट करणार आहे, सगळ्यांनी फास्टमध्ये कमेंट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला पण कोणीही न विसरू नका, कारण एक काहीतरी काम करते म्हटलं त्याला सपोर्ट तर करायलाच पाहिजे. वन नाईंटी वन, आता नऊ मिनटं झाले जवळपास एकशे एक्क्याण्णव जण अजून पण बघतातच आहे लाईव्ह स्ट्रीम आपली. मग त्याच्यातून एकदा एक ऑब्झर्व करायचं की आपल्या लाईव्ह स्ट्रीमला पब्लिक किती येते, किती जाते, किती सबस्क्राईब करतात आहे, किती जण व्हिडिओ वगैरे पाहतात आहे त्याच्यातला, कारण सगळे लाईव्ह स्ट्रीम एवढे आठवणीने बघतात आणि व्हिडिओ वगैरे अपलोड केल्यानंतर कुठं गायब होतात माहीत नाही, परंतु होतील काय काय ॲक्टिव्ह होतच असतं ते.
Seventy six seventy six seventy six. अजून पण कमी जास्त कमी जास्त होत राहते, असं नाही की पब्लिक एकदम गायब होते असं नाही. आता अडीचशेवर परत एकदा गेली, अडीचशे नंतर एकोणपन्नास, नंतर एकोणऐंशी, असे वाढत वाढत जातेच. तर बघू हायेस्ट आकडा किती, मागाशी साडेतीनशे तर गेला, तीनशे पंचवीस सव्वीस काहीतरी गेलेले आहेत. अजून पण हायेस्ट आकडा याच्यापेक्षा किती जातोय ते पण बघू नंतर आपण, कारण आता या टायमिंगला सबस्क्राईब करणारे असतातच आणि करतीलच. आपण वेळ काढल्या म्हणते ते सबस्क्राईब करायला विसरणार तर नाहीतच नाही का. तर थर्टी थ्री पर्सेंट यस आणि सिक्स्टी सेवन पर्सेंट नो म्हणतात एक. ओके, ज्यांनी पाहिलेलं नाही त्यांनी तर बघायलाच पाहिजे. बघितल्यानंतर एक कमेंट करू शकताय ना. गावाकडले व्हिडिओ असतात आपले सगळे, ब्लॉग वगैरे काय करतोय काय नाही सगळे अपलोड करत असते आपण डेली. तर तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर अपलोड तर करणारच आहोत. वन ट्वेंटी नाईन. आणि चॅनल कोणाचं नवीन नवीन आहे त्यांनी पण एक सिंगल कमेंट करा. ज्यांचं पण चॅनल नवीन असेल त्यांनी एक कमेंट करू शकताय. ज्यांचं पण चॅनल नवीन असेल, जे पण आधी तशी सध्या ट्राय करत असतील, सबस्क्रायबर वाढत नसतील तर त्यांनी एक कमेंट नक्की करा. ज्यांचं कोणाचं नवीन चॅनल असेल त्यांनी एक कमेंट बिंदास करू शकताय. त्यांना आपण काहीतरी आयडिया देऊ शकतो, कारण माझे सबस्क्राईब कशावर सबस्क्रायबर कशामुळे वाढले हे पण नक्कीच सांगेल मी. तर त्यांनी कमेंट केली तर त्यांना आपण रिस्पेक्टली रिप्लाय देऊ शकतोय. जे पण नवीन कोणी स्टार्ट करत असेल, कोणी व्हिडिओ वगैरे शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकत असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट करा, त्यांना आपण नक्की सांगू सबस्क्रायबर कसे वाढतात आणि वॉच टाईम काउंट कसं करायचा ते पण सगळ्यांना सांगू. जर कमेंट केली तुम्ही तर ठीक आहे, नाही तर नाहीच कमेंट केली तर मग त्याला काय उपयोग नाही का. तर तुम्ही करू शकताय कमेंट तर करा, तर मग कळेलच. सिक्स्टी फाईव्ह आठ ओटपैकी किती, थर्टी एट पर्सेंट नो, आपलं thirty eight percent yes, sixty two percent no. Okay, ज्यांनी पण पाहिलेलं नाही एकदा बघा की मग नुसतं काय नो म्हणून जर कमेंट केली तर काय उपयोग आहे. एकदा बघायला पाहिजे आतमध्ये जाऊन काय काय नाही, मग नंतर असे कमेंट करायचे असतात. One thirty seven eighty six.
Eighty six आणि नाईन पैकी फोर्टी फोर पर्सेंट यस आणि fifty five six percent no. Okay, अजून पण बघतातच आहे आणि इथून पण काही जण गेलेले असतील, पाहिलं असेल त्यांनी नक्कीच आणि क्लिक पण केलेलंच असेल. तर बघू आता नंतर आपल्या लाईव्हमधून किती जण चॅनलला व्हिजिट दिली आणि कोणी कोणी दिली हे पण नक्कीच बघणार आहोत. तर सगळ्यांनी चॅनलला व्हिजिट द्या आणि व्हिडिओ वगैरे जे अपलोड केलेले ते सगळ्यांनी नक्कीच बघा. तर तुमचा इच्छा असेल तरच बघा, जबरदस्ती अजिबात नाही कोणाला. त्याच्यामुळं आणि बघताल सगळ्यांकडनं तर अपेक्षा करतोच आहे, कारण आपले सपोर्टर आहेत, आपले माणसे सगळे, तर सपोर्ट करणारच एकमेकांना. तर बघू आता सपोर्ट कोण करतं आहे कोण नाही. सेवन्टी टू एटी फोर जण बघतात आहे अजून. तर त्यापैकी आता सबस्क्राईब किती जण करतात, नवीन किती, जुने किती, हे जर तुम्ही कमेंट करून सांगितले तरच कळेल. त्याच्यामुळे जर तुमची एक कमेंट पडली चांगली तर त्याला आपण रिप्लाय देऊ शकतो, परंतु कमेंट करणारे आज झोपलेत वाटतं जरा, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे. मलाच उशीर झाला कारण टायमिंग झालेला आहे जवळपास पावणे बारा. पावणे बाराचा हा लाईव्हचाच टाईम नसतोच हे मला पण माहिती आहे, परंतु म्हटलं चला पाच दहा मिनटं तरी यावं, परंतु आता जवळपास पंधरा मिनटं तेरा चौदा मिनटं झाले तरी पण आपली लाईव्ह स्ट्रीम चालूच आहे आणि त्याला बघणारे पण आहेतच की असं नाही की बघणारे कोणी नाहीत. जवळपास अठ्ठावन्न जण अजून पण बघतात आहे, मधून अजून आकडा शंभर प्लस पण होत आहे असं आहे. त्याच्यामुळं संध्याकाळची लाईव्ह स्ट्रीम परवडलेबलच आहे. आता त्याच्यातून सबस्क्रायबर किती वाढतात हे पण किती तितकंच महत्त्वाचं आहे आणि व्ह्यूज किती वाढतात ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघू आता नंतर ज्यावेळेस आपली लाईव्ह स्ट्रीम एंड होईल त्यावेळेस त्याचा वॉच टाईम किती होतो आहे, सबस्क्रायबर किती वाढले, परत ह्या लाईव्हचा इफेक्ट काय झाला, आपला काउंट वॉच टाईम तर माझा ऑलरेडी मॉनिटाईज चॅनल आहे, त्याच्यामुळे मला वॉच टाईमची काउंट करायची काही गरजच नाही. तरी पण बघू आपण एक आपली जी लाईव्ह स्ट्रीम झाली वॉच टाईम किती काउंट झाला आणि किती व्ह्यूज झाले ते शेवटला ज्यावेळेस आपण लाईव्ह स्ट्रीम एंड करतो त्यावेळेस तिथं ऑप्शन आपल्याला ते तुमच्या लाईव्ह स्ट्रीमला एवढे एवढे व्ह्यूज गेलेत आणि नंतर थोड्या वेळाने त्याचा टाईम वगैरे अपलोड होत आहे डाटा, म्हणजे की किती तास तुमची लाईव्ह स्ट्रीम चाललेली, म्हणजे किती तास त्यातून काउंट झाली, सगळं डाटा नंतर भेटतो. परंतु सध्या फक्त आपलं नाव ते भेटतं आहे जॉईन झालतात म्हणून. Thirty six thirty three thirty three आता कमी कमी तर येणारच आहे हे तर माहितीच आहे आपल्याला, कारण आता उशीर तर तेवढा झालेला आहे आणि मी पण थोडा आताच घेतो आता, कारण जास्त हा लाईव्हचा वेळ नाही आणि मला पण झोप यायला साडे अकरा वाजून गेल्यात, कारण आता डोळ्यावर पूर्ण असे हे झाले, त्याच्यामुळे आपलं झोपलेलं बरं राहील आणि सकाळी उठायचं लवकरच, कारण उशीर तर नाही, सकाळी थोडं लवकर उठलेलं बरं राहते. Thirty five Thirty five, thirty five, twenty five. तर चला तर भेटू आपण नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय आणि गुड नाईट, शुभरात्री. सगळ्यांनी काळजी घ्या आणि जे पण नवीन चॅनलवर येतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. आणि ज्यांनी पण व्हिडिओ वगैरे पाहिले नाही सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि तिथे पण कमेंट करू शकता. कमेंट केल्यानंतर तुमच्या कमेंटला रिप्लाय मी सगळ्यांच्या देतो आहे, कारण काल बरेच जणांनी कमेंट केलं, मी प्रत्येकाला रिप्लाय दिलेला, असं नाही की दिला नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण एक कमेंट करून ट्राय करा, तुमच्या पण कमेंटला नक्कीच रिप्लाय दिला जाईल. कारण जे आपले माणसं असतात ते आपल्या माणसाला कमेंट नक्कीच करतात आणि काय वाटते काय नाही हे पण सगळे नक्कीच सांगतात. त्याच्यामुळे तुम्ही जर कमेंट केली तर त्याचा तुम्हाला रिप्लाय दिला जाईल, नाही कमेंट केली तर काही कळणार पण नाही की तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहिला आहे, तुम्ही नंतर गेला आहे. जर तुम्ही कमेंट जर केली तरच कळणार आहे की तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे. त्याच्यामुळे जर आलात तर नंतर नक्कीच कमेंट करा आणि लाईक पण करायला कोणी विसरू नका. तर चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय आणि सगळे आपल्या घरची काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या, सगळे व्यवस्थित राहा आणि हॅप्पी राहा. चला तर भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, शुभरात्री, गुड नाईट, ओके बाय सगळ्यांना. तर ब्लॉगला पण सगळ्यांनी सपोर्ट करा, एक परत रिक्वेस्ट आहे सगळ्यांना हात जोडून, तर करताला अशी अपेक्षा आहे. तर चला भेटू नंतर.